मंडळी, आपल्या भारतीय स्वयंपाकघरात असे काही पदार्थ असतात जे साधारणपणे प्रत्येक घरात दररोज बनवले जातात. डाळी देखील यापैकीच एक आहेत. डाळींशिवाय आपल्या भारतीयांचं जेवण हे अपूर्णच असतं. डाळ बनवण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, परंतु सगळेच जण प्रेशर कुकरमध्येच डाळ शिजवतात, बरोबर ना? पण बऱ्याच जणांना प्रेशर कुकरमध्ये डाळ बनवताना इतके प्रॉब्लेम्स येतात, तर यावरच आज आपण खूप इंटरेस्टिंग हॅक्स बघणार आहोत ज्यामुळे तुमचा हा सततचा प्रॉब्लेम इझिली सॉल्व्ह करू शकता. So let's start. डाळी शिजवताना कुकरमधून पाणी बाहेर येत असेल तर तुम्ही एक छोटासा उपाय करून बघा, ते म्हणजे प्रेशर कुकरच्या शिट्टीच्या भागावर थोडंसं तूप लावा. तूप लावल्यानं कुकरमधून पाणी बाहेर पडणार नाही आणि कुकरचं झाकणही घाण होण्याचा प्रॉब्लेम होणार नाही. यामुळे वाफ नीट बाहेर येते, प्रेशर नीट तयार होतं आणि कुकरमधून पाणी बाहेर उघडणं सुद्धा थांबतं. शिवाय कुकरचं झाकण किंवा गॅसवर फेस सुद्धा साठत नाही. दुसरा उपाय, डाळ शिजवताना कुकरमध्ये एक लहान स्टीलची वाटी, ताट किंवा छोटं भांडं ठेवून बघा. हे भांडं वाफेला थेट झाकणावर आदळण्यापासून थांबवतं, त्यामुळे फेस कमी तयार होतो आणि कुकरच्या झाकणाभोवती चिकटपणा सुद्धा होत नाही. हा उपाय एकदम हटके आणि खूपच इफेक्टिव्ह ठरतो. नेक्स्ट हॅक म्हणजे डाळ शिजवताना तिच्यावर अर्धा इंच पाणी जास्त ठेवा आणि त्यात 4 ते 5 थेंब तेल टाका. हे तेल जेव्हा डाळ उकळते तेव्हा फेस कमी करायला मदत करतं. आणि एक खास टिप, जरा थोडं हिंग किंवा जिरं डाळ शिजवताना टाकलं तर तुमची गॅसची समस्या सुद्धा कमी होईल. शेवटी एक हटके आणि खूपच उपयोगी टिप म्हणजे डाळीला शिजवण्याआधी 30 मिनिटं ती भिजवून ठेवा. यामुळे ती सहज आणि लवकर शिजते आणि प्रेशर वेळेआधीच सुटतं, म्हणजे वेळेची बचत आणि गॅसचा खर्च सुद्धा कमी होतो. तर मंडळी, स्वयंपाक करताना हे काही हटके आणि सोपे हॅक्स तुम्ही नक्की वापरून बघा आणि अशाच काही नवनवीन इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी lokmat sakhiला नक्की फॉलो करा.